बोला ना शांता काकू, काय म्हणत होते? कासाठी फोन केला होता बाप्पा? हां, कासाठी केला होता? काही नाही हो सुप्रिया, मी काय म्हणत होती, तुम्ही तिघीजणी गरबा खेळायला येणार होत्या ना? आल्या कोण नाही गरबा खेळायला? गावातल्या पुऱ्याच तर बाया बाप्पा तिथं, तुम्ही कोण नाही आल्या तिघीजणी? तुम्ही येणार होत्या ना? अरे शांता काकू, तुम्हाला काय सांगू, आताला विचारलंच नाही आम्ही ना की गरबा खेळायला जायचं का म्हणून. भेवच लागत होता, असं वाटलं बाप्पा हो म्हणते का नाही म्हणते, म्हणून काही विचारलंच नाही आणि काही आलोच नाही बाई बाई आम्ही. काय हो माय, तिले भेट राहता निरा. पुऱ्या तर बाया येऊ राहिल्या, सरस बाया येऊ राहिल्या, मस्त बाया बाया गरबा खेळू राहिल्या, बाया बाया अलग खेळतात, पोरी पोरी अलग खेळतात, मस्त गरबा खेळणं चालू आहे. या ना माय तुम्ही, आता हेच दिवस आहे खेळाचे, मग कोणी खेळते का वर्षभर? हो शांता काकू बरोबर आहे, पण विचारायला लागेन बुवा. मी विचारू का? मी विचारू पंचफुलाले? नाही नाही बापा, तुम्ही नका विचारू, नाही तर अजून म्हणे शांताबाईला सांगितलं नसन तसं, तुम्ही नका विचारू, पाय तुम्ही काहीतरी करून. काय व तुम्ही बी निरा, आज तर माझी सून बी येणार आहे, या ना तुम्ही बी तिघी. काय शांता काकू, आमचं तर लय मन आहे गरबा खेळायचं, लय मन आहे. आम्ही तर प्रॅक्टिस बी करू आलो घरामध्ये गरबा खेळायची, पण हिंमतच नाही होता आत्याला म्हणायची. काय भेटावं तुम्ही त्या खेळमिले, जाऊ द्या ना, काय विचारायला लागते, तुमच्या नवऱ्याला विचारा नेऊन जा. बाप्पा रे, मग तर झालंच रे बाप्पा, मग तर झालं, मग तर बुडी तर पूर्ण घरच डोक्यावर घेऊन घेते. नाही तुम्हाला सांग, मी येतो पंचफुलाला म्हणाले. नाही नाही काकू, तुम्ही नका येऊ, आम्हीच म्हणतो आज. बरं ठेवतो मग मी फोन, मग या तुम्ही संध्याकाळी गरबा खेळाले, माझी सून बी येत आहे. अरे प्रियंका बी येत आहे का? हो तेही येत आहे. मग तू विवांश विवांश खेळू देईन का तिला गरबा? काय लेवा, आम्ही दोघी सासूना खेळू गरबा. आहे ना, तिचा सासरा आहे, तिचा नवरा आहे, मग पाहतात ते, पाहते ना सूरज, पाहते त्याला, राहते तो सूरज जो. काय माय बी तिची हौस आहे, ते कधी हौस पुरी करीन आपली. खेळा वाटते गरबा. हां, आता 9 दिवसच आहेत नाही खेळाचे, मग कोण खेळते गरबा वर्षभर? आणि तिची इच्छा होती खेळाची, म्हणून नाही बापा मी नाही रोकत मा सुनीले. हो काकू, तुम्ही लय चांगलं आहे बापा. बरं या मग संध्याकाळी. हो पाहतो ना आम्ही, पाहतोच म्हणते. या या, नाही तर येईन मी तुम्हाला घ्यायले. हो ना, येतोच आम्ही, जमलं तर येतोच. बरं ठेवतो मग. हो काकू ठेवा. काय माय बी, गावातल्या पुऱ्या बाया गरबा खेळायला चालल्या, पुऱ्या सुना चालल्या गरबा खेळायला, आणि आमची एक सासू आम्हाला जाऊच नाही देत. म्हणते सुनवार आहे, म्हणते सुनवारायला चांगलं वाटते का म्हणते नाचणं आणि कुदणं. आता नाचणं कुदणं आहे का माहिती, मस्त गरबा खेळणं आहे, आणि काय आहे त्याच्यातनी खराबी? हे आमची सासू लयच आहे बाप्पा, लय डोकं खाल्ल्या बुडीनं आमचं. आज म्हणतोच मी, आज आज म्हणतोच आत्याले. नाही नाही, आत्याला नाही म्हणत, पहिले जीवनजीले म्हणीन आणि मग जीवनजी आत्याले म्हणते. असंच करावं लागेल. आम्ही ना म्हटलं तर आमच्या अंगावरच येईन ते. काय झालं ताई, कोणासंग बोलत होत्या फोनवर? कोणी नाही हो, शांता काकूचा फोन आला होता. काय म्हणत होते ते शांता काकू? माय बाई, शांता काकू म्हणे गावातल्या पुऱ्या बाया गरबा खेळायला येऊ राहिल्या म्हणे, आणि तुम्ही तिघे येणार होत्या तर तुम्ही काऊन नाही आल्या म्हणे, अशी म्हणत होती माय. या म्हणे तिघी गरबा खेळाले. आणि मी ना म्हटलं बा आमची सासू नाही म्हणेन गरबा खेळायला यायचं, माझ्या सासूला आवडत नाही. मग म्हणे मी येतो म्हणे म्हणाले. म्हटलं बाप्पा येऊ नका, नाही तर अजून म्हणे की माझ्या सुना घरातल्या गोष्टी बाहेर सांगतात, म्हणून मी शांता काकूला म्हटलं आम्हीच म्हणतो म्हटलं. काय ताई आम्हीच म्हणतो म्हणता, ते आता ऐकते का, ऐकते का आपलं? कधीतरी ऐकलं का आता जाऊ देईन कधी आपल्याला? हो बाई ना, जाऊ तर नाही देईन. आता मी तोच विचार करू राहिली काय करू तर. तरी म्हणून पाहा लागेन आत्याला एक बार काय म्हणते तर. तू, मी, कविता आपण तिघी जणी जर आत्याजवळ गेलो म्हणाले की बा आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे असं म्हटलं ना, तर सपशेल आत्या नाही म्हणून देईन. डायरेक्ट म्हणेन काही जायची गरज गिरज नाही आहे, काय जा लागते सुनवारी का गरबा खेळतात का सुनवारी का असं का आणि तसं का, तुला तर माहीत आहे मग आत्याचा स्वभाव, डायरेक्ट आपल्याला तोंडावरच नाही म्हणून देईन. आणि नाही म्हटल्यावर काय नाही बी मग एक बार मी काय म्हणतो, माझं मस्त प्लॅन आहे. नाही बाई ताई, काय प्लॅन आहे हो? सांगा ना मला बी.
मी काय म्हणतो, आपण काही म्हणून नाही आत्याले की आता आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे का असं का तसं. आपण म्हटलं ना आपल्याला सपशेल नाही म्हणून देईल. मी काय करतो, आता जीवनजी येणारच आहे दुपारी, आता जेवायला घरी येतील का नाही, मी जीवनजीला म्हणतो की आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे बा, आणि सगळ्या गावातल्या बाया चालल्या, सुनवाराही चालल्या सराईच्या गरबा खेळायला, आम्हालाही जायचं आहे. तर मग तुम्ही आत्याला म्हणा बा की जाऊ द्या म्हणून गरबा खेळायला. जर आपण गेलो ना म्हणायला आत्याले की आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे, दोन गोष्टी उलट्या आपल्याला बोलन त्या, पण आपल्याला जाऊ नाही देईन. म्हणून जीवनजीला म्हणतो, जीवनजीला नाही नाही म्हणेन आत्या. कसं वाटलं तुला माय प्लॅन? हा प्लॅन तर चांगला आहे तुमचा, पण हो म्हणेन का त्या? पाहू ना आता काय म्हणते तर, हो तर म्हणेन मला असं वाटते. आता तुम्ही म्हणून राहिले तर आता बरोबरच असेल ताई, आता पाहू आता मग आता काय होते तर. तेच मी म्हणून राहिले, आपण म्हटलं तरी बी आता नाहीच म्हणेन, आता त्याईले म्हटलं तर थोडे चान्सेस आहे आपल्या जायचे. बरं ठीक आहे, म्हणा मग तुम्ही दादाले. हो तेच म्हटलं मग मी ना. का हो, कविता काय करता येतं? <laughs> कविता कविता गरब्याची प्रॅक्टिस करत आहे. काय माहिती ते पोरगी बी जाले नाही भेटू राहिलं गरबा खेळायले, तरी रोज प्रॅक्टिस करू राहिली, कधी ना कधी जाले भेटीनच म्हणे ना, मी तर जाऊन राहीनच म्हणते गरबा खेळायले, रोज प्रॅक्टिस करू राहिली ते गरब्याची. हो माय, मला म्हणे म्हणे ताई म्हणे लग्नाच्या पहिले मी रोज गरबा खेळायला जात होती म्हणे, रोज एक दिवसही नाही म्हणे असा की गरबा खेळायला गेली नशीन, आणि गावातल्या लहान लहान लेकराला गरबाही शिकवत होती म्हणे. हो बाई ना, कविता गरबा मस्त खेळते, पण पण काय फायदा, काय फायदा, गरबा खेळायला भेटतच नाही तर, जायला भेटतच नाही गरबा खेळायला तर काय फायदा. नाही हो भेटेन ना, जाले भेटेन ना, जाऊन तर राहूच आपण गरबा खेळायला, काही ना काही करूच आपण प्लॅन. तुम्ही म्हणत आहे ना तो प्लॅन मला बरोबर वाटत आहे. जीवन भाऊजीला म्हणाल ना तुम्ही. हां आता तसंच काहीतरी करावं लागेल. जगदीश भाऊजी हा आणला का मोबाईल? कोणता आहे तो?
वहिनी, ॲपलचा आयफोन आहे ना.
बाप्पा रे, ॲपलचा घेतला का लगे?
हो वहिनी, माझ्याजवळ बी हाच मोबाईल आहे ना, मला चांगला वाटला होता हा मोबाईल, म्हणून मी ना घेऊन टाकला.
हो का, चांगला आहे ना, महाग असेल मग खूप.
हो आहे थोडा महाग, पण जाऊ द्या ना. मी काय म्हणतो वहिनी, चला ना मग, कधी द्यायला चालतात आनंदीला हा मोबाईल?
मी काय म्हणतो भाऊजी, आज तर काही जाणं होणार नाही, उद्या जाऊ.
अरे उद्या चालसान का?
भाऊजी आजच गोड झाली होती आपली मोबाईलच्या बाऱ्यात आणि तुम्ही आजच घेऊन आले. मला पहिले माहीत पाहिजे होतं ना, मग माय पुरे कामं राहिलेले आहे आणि बिना कामं करायचं गेलं तर आता म्हणेन कल्याणी करीन का आता, म्हणून राहू द्या आज, उद्या जाऊ.
बरं ठीक आहे मग वहिनी.
मी काय म्हणतो, आपण दोघंच जाऊ तर चांगलं नाही वाटेन, आपण रोहिणीला बी घेऊन जाऊ सोबत आपल्या.
रोहिणीनं आईले गेले सांगितलं तर?
नाही सांगत त्या, त्या अलग आहेत, त्या चांगल्या आहेत, त्या नाही सांगत.
बरं ठीक आहे, तुम्हाला जसं वाटतं तसं करा.
बरं ठीक आहे, मग उद्या जाऊ मग आपण मोबाईल घेऊन.
हो वहिनी.
का हो ताई, भाऊजी तर आलेच नाही अजून? येतील ना हो, येतील ना, दुपारी जेवायला येतात ना ते, येतील ना. आले पाहिजे बाई लवकर, आज येतात का नाही येत दुपारी जेवायला? नाही हो येतील ना, म्हणून गेले ना मला स्वयंपाक करून ठेवशील म्हणे, जेवायला येईन म्हणे मी. का हो ताई, भाऊजीचं ऐकीन का पण आता? ऐकीन ना माय, असं नको बोलू माय, शुभ शुभ बोल, ऐकीन ना. नाही मला असं वाटतं बा की भाऊजीचं बी नाही ऐकीन म्हणून. नाही नाही ताईचं ऐकते, ताईचं ऐकते, आपलं नाही ऐकीन. आले का नाही अजून? रोज येऊन जातात त्या टायमापर्यंत, आज आले का नाही काय माहीत बाप्पा. फोन करा ना एक बार. फोन केला होता मी ना, बंद आहे फोन, चार्जिंग नव्हती सकाळी, चार्जिंग नव्हती, रात्री लावायची भुलले, रात्री काही लावत नाही चार्जिंग काही नाही, मी भुलून गेली, नाही तर मी रोज लावतो त्याचा मोबाईल रात्री चार्जिंगले लावायची, मी भुलून गेली, ताई नाही काही लावला नाही, मी नाही काही लावला नाही, तर सकाळी चार्जिंगच नव्हती, जेवढी होती तेवढी तसाच मोबाईल घेऊन चालले गेले. आता काय चार्जिंग खतम झाली, फोन बी नाही लागू राहिला. हो बाप्पा, दीपकजी बी तसेच आहे, मीरा भुलून जातात, तिघही भाऊ सारखेच आहेत ते. <laughs> हो बाप्पा.
कोणते तिघं भाऊ सारखेच आहे? हा काय तारीफ चालू आहे दोघीची आमच्या तिघा भावाची करणं.
अरे बापरे ताई, भाऊजी आले वाटते. बापा चालली मी. ताई, मी काय म्हणतो, भाऊजी संग बोलून घेसान, चालली मी. थांब ना, तूही बोलू लागणार थोडी मला. नाही नाही बापा, तुम्हीच बोला, चालली मी, काम आहे मला.
काऊन हे पोरगी काऊन चालली गेली एकदम?
काही नाही, तिला भेव लागते तुमचा, तिला वाटते कल्लास करसान तिले.
<laughs> हे पोरगी बी ना पागलच आहे पुरी. मग मी काय म्हणतो, वाढ लवकर ताट, मला लय भूक लागली आणि तसंही मला आले आज लय उशीर झाला, मला लवकर जायचं आहे ड्युटीवर, वाढ लवकर ताट.
काय बाप्पा, आता चालेल ना, आताच जातो म्हणता.
नाही नाही, उशीर झाला आज, घरी आल्यास उशीर झाला, मला ड्युटीवर जायचं आहे लवकर.
पहिले ऐका तर खरी मी काय म्हणून राहिली तर.
सांग लवकर सांग, काय म्हणत आहे?
का हो, तुम्हाला माहीत आहे ना आता नवरात्री आहे, तर आता साऱ्या गावातल्या बाया गरबा खेळायला चालल्या म्हटलं, साऱ्या लोकांच्या सुना चालल्या, शांताबाईची सून बी चालली गरबा खेळायला. मी काय म्हणतो, आमच्या तिघीला जायचं आहे ना गरबा खेळायला, आम्ही जाऊ का?
त्याच्यात मला काय विचारायला लागते? जा ना गरबा खेळायला, काय त्याच्यात नाही.
पण तुम्हाला माहीत नाही का, तुमच्या आई नाहीच म्हणेन ना गरबा खेळायला. तुमच्या आईनं मागच्या वर्षी कुठं जाऊ दिला आम्हाला?
म्हणून तर पहा पहिले आईले.
नाही नाही पप्पा, आम्ही नाही म्हणत, मला आम्हाला माहीत आहे काय होणार आहे. आम्ही ना म्हटलं तर आत्या नाहीच म्हणेन आम्हाला माहीत आहे.
मग आता काय करावं त्याच्यात?
मी काय म्हणतो, तुम्ही म्हणा ना आत्याला की गरबा खेळायला जाऊ द्या म्हणून आईले.
आई ऐकीन का पण माया? तुमचंच नाही ऐकत तर माय कुठून ऐकीन?
नाही नाही बाप्पा, आमचं नाही ऐकत, पण तुम्हाला नाही नाही म्हणत कोण्या गोष्टीला, तुमचं ऐकीन.
नाही नाही, मला उशीर उराला, मला ड्युटीवर जायचं आहे.
नाही व नाही व, म्हणून पाहावं तेवढं, म्हणून पाहा आमच्यासाठी, म्हणून तर पहा खरी एक बार म्हणून पाना. तुम्ही तुम्ही म्हणसान तर आत्या जाऊ दे ना आम्हाला. हां, तुमचं ऐकते ना आत्या, म्हणून पाना. ऐ माय बाई, हे सुप्रिया काय म्हणून राहिली, काय म्हणून पा म्हणते, काय नवऱ्याचे कानं भरू राहिली, काय म्हणून राहिली नवऱ्याला? म्हणा ना तुम्ही आत्याला एक बार की जाऊ दे म्हणा तिघीले गरबा खेळाले. आम्ही ना म्हटलं तर आम्हाला नाहीच म्हणे आत्या. ऐ माय बाई व, गरबा खेळायला जायचा येईल, त्याच्यासाठी नवऱ्याचे कानं भरणं चालू आहे, नवऱ्याला पटवता वाटते.
बरं, मला पहिले तू जेवायला वाट, जेवण करतो आणि मग मी बोलतो आईसोबत.
खरं म्हणसा ना त्याला?
हो हो म्हणतो बाई, पहिले जेवायला त्या.
हो आणतो.
काय बनवलं जेवायला?
काही नाही, वरण भात आणि पातोळीची भाजी बनवली बा.
बरं, जे आहे ते लवकर आण.
हो आणतो आणतो.
आपली गोष्ट पटून राहतच पण तू, हां पटून राहतच आपल्या गोष्टीसाठी.
मग नाही तर काय बाप्पा.
आणि ऐकाच लागते मला तुझी गोष्ट नाही.
हो, बायकोची गोष्ट नाही ऐकसान तर कोणाची ऐकसान बाप्पा?
बरं जा, गोष्टीच नको करू, जेवायला आण.
हो आणतो आणतो. माय बाई व, मस्त पटवते नवऱ्याले. हां, नवरा ऐकते बी लगे बायकोचं. आता सांगतो ना मी, आता सांगतो पंचफुलाले. मी काय म्हणून राहिली, माय ऐका लवकर बाया पा म्हटलं 10-12, आणि आपल्या वावरातलं सोयाबीन सोंगून घ्या म्हटलं लवकर. ह्या पाण्याचं काही खरं नाही बरं, उठलं सुटलं कधी बी चालू होऊन जाते, म्हणून म्हटलं सोयाबीन लवकर सोंगून घ्या, झालं आपलं सोयाबीन सोंगाच्या लायकीचं.
अहो हो ना, या पाण्याचं काही खरं नाही माहिती आहे मला. बस आता गावात नाही चाललो ना, बायाच पाहायला चाललो. आता बायाही नाही भेटू राहिले ना, आता सर याच्या वावरामध्ये सोयाबीन सोंगणं चालू आहे, बायाही नाही भेटत ना.
काही नाही, मजुरी जास्त देतो म्हणा आम्ही, येऊन जा म्हणा आमच्या वावरात नाही, काढून घ्या बापा, या पाण्याचं काही खरं नाही आहे.
हो हो पाहतो मी आता किती बाया भेटते पाहतो.
चांगल्या 10-12 बाया पाहिजा.
हो हो पाहतो.
तुम्हाला 2 दिवसापासून सांगायला ठेवलं आहे मी ना, पाहतो पाहतोच करू राहिले 2 दिवसापासून.
जातो ना, काय बडबड करतो रे बापा, जातो ना.
हो मी बोलतो तुम्हाला बडबड करते दिसतं, मी बडबड करतो म्हणून तुमचं घर बरोबर आहे, ठिकाणावर आहे, नाही तर काय असतं खरं.
हो हो, तुझ्या बडबडच्यानंच आहे सर.
मग नाही तर काय, मी ना मी आवतो तुमचं घर ठिकाणावर ठेवलं आहे मी ना, नाही तर एक पोरगा कुकडे असताना, एक पोरगा कुकडे असताना, एक पोरगा कुकडे असता. हां मी आहो तर सर्व तुमचं एका ठिकाणी आहे म्हटलं.
हो हो जाऊ देत आता मला तू बाया पाहिले नाही तर अजून म्हणशील बाया पाहिले नाही चालले, इथंच टाइमपास करू राहिली माया.
हो हो जा जा जा, पहिले बाया पाया, मजुरी शिल्लक घेतली चालते, पण उद्या आपल्या वावरात बाया आल्याच पाहिजे.
हो हो जाऊ तर दे पहिले, जाऊ तर दे.
जा ना, तुम्हाला का पकडून ठेवलं मी ना?
हे पंचफुला म्हणा आणि हात जोडाव रे बापा.
काही हात गीत नका जोडू, जा.
हो हो चाललो चाललो.
पंचफुला, तुला माहीत आहे का? काय माहीत आहे का बाई? काय झालं त्या घरात? काय होते तुला माहीत राहते? माहीत राहते तुला? थोडंसं ध्यान आहे तुझ्या घरावर. काऊन, काय झालं बाई? काय झालं काय झालं करतं, फक्त तिथं बसून राहतं ना, ऑर्डर देत राहतं. काही माहीत नाही तुला आणि काही नाही राहत, काही घरात नाही ध्यान नाही तुझ्या पहिल्यासारखं. काऊन बाई, काय झालं? काऊन अशा बोलू राहिल्या तुम्ही? काय ना, मी येऊ राहिली होती बाहेरून. हो, येऊ राहिला होता तर काय झालं? तुम्ही मोठी सून नाही का सुप्रिया, तिच्या रूमपासून येऊ राहिली होती मी. तर ते तिच्या नवऱ्यासंग रूममध्ये बसून चुगल्या करत होती म्हटलं, गोष्टी करत होती, आपल्या नवऱ्याचे कानं भरत होती. माय बाई व, कानं भरत होती का लगे तिच्या नवऱ्याचे? मग नाही तर काय माय बाई, तुला काय माहीत राहते मग? फक्त बसल्या बसल्या गोष्टी येतात तुला मोठ्या मोठ्या करणं, बाकी काही नाही. तुझ्या सुना तुझ्या पोराचे कान भरू राहिले, तुला काही समजून नाही राहिलं. मग नाही तर काय माय, कायच्याबद्दल भरू राहिली ती? तुम्ही बरोबर ऐकलं होतं का? हो, ते म्हणे की आमच्या तिघीले गरबा खेळायला जायचं आहे म्हणे, आणि तुमची आई नाही म्हणत आहे म्हणे गरबा खेळासाठी, तुम्ही म्हणा म्हणे की त्या तिघीले गरबा खेळायला जाऊ दे म्हणून, अशी म्हणे बाई. माय बाई व, लहान नाही झाली वा ताईची, लहान नाही झाली. मला एक बार नाही विचारलं बाई ना तिनं की आता गरबा खेळायला जाऊ का काही का काही, काहीच नाही विचारलं बाई ना. आणि मनानच लावू राहिली लगे, ठाकीच लावू राहिली आपल्या नवऱ्याजवळ चुकल्या. मग नाही तर काय माय, मला विचारलं का तिनं? एक बार नाही विचारलं मला. हां बाई, तुम्हाला शपथ ना सांगतो मी, एक बार तिनं मला विचारलं नाही आता गरबा खेळायला जाऊ का काही का काही, काही नाही विचारलं आणि डायरेक्ट नवऱ्याजवळ म्हणून राहिली. पाहणं माहीत आहे ना मला काय पाहणं म्हणून राहिली, तूच पाय, तू पाय माय बाई, तुझ्या घर आहे, तुझ्या सुना आहे, मी काय म्हणू माय बाई, मी आजची पाहुणी ना, आज येता उद्या मा घरी, मी काय बोलू माय बाई त्या घरातल्या म्हणतात. तू पाय माय बाई काय आणि काय नाही तर मी ना तुला सांगायचं माय काम होतं म्हणून तुला सांगितलं. तशाही तुझ्या सुना माया खार करतात माय बाई, म्हणते चुगलखोर आहे म्हणते, म्हणून बापा आपण काही बोलत नाही जास्त म्हणतात नाही. पण कौसाबाई, मला म्हटलं का तिनं, मला म्हटलं का नवऱ्याजवळ म्हणून राहिली म्हणते, तुमची आई नाही बी म्हणेन म्हणते. हां, मनानच नाही लावून राहिली ते, हातची नाही लावून राहिली. नाही नाही, तसं या सुप्रियाच्या अंगात लय आलं आता, लय आलं, लय चुगल्या करू राहिली ते आजकाल तिच्या नवऱ्याजवळ, लय चुगल्या करू राहिली. हो, ते तर घराची मालकीनच समजू राहिली, तिला वाटते मी सगळ्यात मोठी सून तुम्हीच मालकी नाव घराची मालकीनच समजते ते. जोपर्यंत मी या घरात तोपर्यंत त्या घराची मालकीन कोण नाही बनू शकत, कोण नाही बनू शकत त्या घराची मालकीन, मीच एकटी. हो, फक्त नावाची मालकीन आहे तू, फक्त नावाची. बाकी पाय तिच्या नवऱ्याला कशी तर चुगल्या सांगू राहिली. आता येते ना तुझ्या पोरगा, आता येते पाहिजे ना तू. येऊ तर द्या खरी त्याला, येऊ तर द्या, त्याची काढतो, त्या बायकोचीही काढतो. माय नाव नको येऊ देशील माय बी म्हणतात, पहिलेच तुझ्या सुना माया खार करतात माय बाई, म्हणते की चुगलखोर आहे म्हणते, कौसा त्या लय चुगलखोर आहे म्हणते, चुगल्या करते म्हणते, अशी म्हणते माय बी, भांडणं लावते म्हणते, आमच्या सासूला बैकून देते म्हणते. त्या दिवशी तू लाईनी सून नाही का डायरेक्ट म्हणे बाई मले, म्हणे आमच्या आत्याला चुगल्या नका सांगत जाऊ म्हणे, अशी म्हणे माय बी. मी काही म्हणत नाही माय बी, तुमच्या घरात काय बोला बाप्पा, आपण पाहिलं पाहून पाहून पण ना आलेला पाहू ना माणूस, काय बोला माय बी तुमच्या घरात नाही. नाही नाही बाई, तुम्ही तुम्ही चिंता नका करू, तुमचं नाव बिलकुल नाही देत मी, बिलकुल नाही देत. हो, तेच म्हटलं मग मी ना. आणि सुप्रियाची लहान नाही झाली आता? हो, तेच म्हटलं मग मी ना. मी काय म्हणतो, चांगल्या कडक आवाजात बोलशील नाही तर अशीच बोलशील तर ते ऐकीन नाही. तू सुनल्या हातातून गेली बरं तू याला मोठीवाली, स्वतःला मालकीनं समजायला लागली. लय चुगल्या करते तिच्या नवऱ्यासोबत ते, आणि त्या दोघीला बैकून देणारी तेच आहे. आता सांगते मी तुले, पहिले गरीब होती ते, आता नाही, पहिलेसारखी नाही राहिली. हो ना, आजकाल मी ना बोलणं सोडलं नाही, काही बोल नाही राहिली मी. मला वाटतं जाऊ द्या बाप्पा, काय बोला, करू द्या करू द्या. आणि नवऱ्याजवळ माया चुगल्या करू राहिली लगे, का ना भरू राहिली मायावाले. हो, तेच म्हटलं मग मी ना. बसा ना तुम्ही, बसा ना, बसा तर खरी, पाहा ना आता तुम्ही माई मजा. माया नाव नको देशील नाही म्हणतात. कौसाबाई लयच भेता बाई ना तुम्ही, लयच भेता. तुमचं नाव काय लिहू मी? नाही, तेच म्हटलं मी ना, नाही तर प्लॅन करून काढून देतील नाही मला घराच्या बाहेर. काय करावं बाप्पा, तशा आहे हिच्या सुनाले उपट आहे बाप्पा. तशा इथं सुनाले उपट आहेत नाही बाई, बातच मला बोलतात, मला बोलतात तर आता तू काही नाही बोलत, ताईले बोलू देतो. बोलतो ना कौसाबाई, बोलतो तर खरी. काही नाही बोलत तू.
ते पाय, त्या पोरगाला आणि ती सून आली पाय. पाय आता तुला गरबा खेळायच्या बाऱ्यातच म्हणेन का नाही तो पाय. हो ना कौसाबाई, येऊ तर द्या खरी.
आई.
काय?
आई, एवढी रागात काऊन आहे तू?
नाही नाही, रागात नाही हो मी. बोल ना, काय म्हणून राहिला?
आई, मी काय म्हणून राहिलो होतो?
बोल, काय म्हणून राहिला?
मी म्हणून राहिलो होतो, मी म्हणत होतो.
अहो शिदे शिदे बोला ना, काय म्हणून राहिलो तो म्हणत आहे, शिदे शिदे बोला ना आईसोबत.
हो ना, बोलतो ना, थांब ना. आईचं मूड काही बरोबर नाही वाटू राहिलं मला.
नाही नाही, बरोबर आहे, बोला तुम्ही. बोलशील आता काही?
आई, मी काय म्हणून राहिलो होतो, ह्या तिघीले गरबा खेळायला जायचं आहे म्हणते, तर जाऊ दे म्हटलं संध्याकाळी गरबा खेळायला.
कोण म्हटलं तुले?
नाही, मला कोण नाही म्हटलं, मीच म्हणत आहे.
हो हो हो, अंतर्यामी आहेस ना तू, सर माहीत पडते तुले. तुले कोणा सांगितलं नाही तरी तुला माहीत पडते, मनातली गोष्ट माहीत पडते ना तुले. बाप्पा, आता कोणाशी बोलू राहिला?
काय झालं आई, कोणाशी बोलत आहे?
मी कोणाशी बोलत आहे? तुला म्हटलं नाही, म्हटलं नाही त्या बायकोनं की तुमच्या आईले म्हणा म्हणून की आम्हाला गरबा खेळायला जाऊ दे. आम्ही ना म्हटलं तुमच्या आई आम्हाला नाही म्हणते म्हणे. त्या बायकोला विचार बरं, विचार त्या बायकोले एक बार बी. त्या बायकोनं म्हटलं का मला की गरबा खेळायला जाऊ का काही का काही काही म्हटलं का विचार बरं. बाप्पा कविता, एवढा ना आवाज कोणाचा आहे? आत्याचा आवाज आहे बाप्पा. काय झालं रे बाप्पा? ताई तर म्हणे की भाऊजीला म्हणायला लावतो म्हणे की गरबा खेळायला जाऊ दे म्हणून. काय झालं बाप्पा? भाऊजीनं म्हटलं भांडण तर नाही राहिलं भाऊजीसोबत आईचं? काय माहीत ताई, आत्याचाच आवाज आहे, काय माहीत भांडणं चालू आहे वाटते. हो वा, भांडणं चालू आहे, चल बरं पाहू बरं. नाही बापा ताई, मी नाही येत, नाही तर म्हणतात नाही आपल्यालाच घेऊन घेईन आता, आपल्यालाही बोली. नाही बा, पालतं जाच लागेल ना, चालणं. हो चला बाप्पा, मला तर भेवी लागत आहे आता. काय भ्यायची गरज आहे माय? आपण नका चोरी केली का काय केलं? चल ना माय बी पाहून येऊ ना. हो चला. माय बे कविता, आता कोण एवढी बोलू राहिली रे बाप्पा? काय माहीत ताई काय झालं तर, मला तर भेवच लागत आहे बाप्पा आता. हो ना हो, या कौसा बुडीनं काही ना काही चिंगारी लावली, पण मला असंच वाटत आहे बाई ना. या या या, तुम्ही दोघी बी या. बाप्पा आता काय झालं? आम्ही काय केलं आता? नाही नाही वा, तुम्ही ना काही नाही केलं, मी ना केलं, मी ना केलं सर्व. तुम्ही तिघीच्या तिघी खरं इमानदारीनं बोला, आपल्या बापाच्या इमानदारीनं बोला. तुम्ही तिघीनं एक बार बी माझ्यावर असं म्हटलं का की मला गरबा खेळायला जायचं आहे आता आम्हाला, का काही का काही का डान्स करायला जायचं आहे, असं काहीतरी म्हटलं तुम्ही ना? असं एक बार बी म्हटलं की आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे म्हणून मला म्हटलं तुम्ही ना? नाही आता आम्ही नाही म्हटलं. मग हे सुप्रिया तिच्या नवऱ्याजवळ कशी काय सांगू राहिली की तुमच्या आई आम्हाला गरबा खेळायला नाही म्हणते आणि आम्ही नाही जात, आणि तुम्ही म्हणा आईले गरबा खेळायला जाऊ दे म्हणून असं आणि तसं. म्हणजे की मग पोराला वाटलं पाहिजे की माया बायकोला हमेशा कल्ला करत राहते, हमेशा बोलत राहते, कोणी गोष्टीसाठी नाही म्हणते, है ना? असा प्लॅन होता तुमचा, आहे ना? नाही आता नाही, असं काही नव्हतं बा मनामध्ये. मी ना असंच म्हटलं, मला असं वाटलं की आम्हाला नाही म्हणसान तुम्ही, पण यायले नाही नाही म्हणू शकत म्हणून असं म्हटलं बा. हो वा, तू बी अंतर्यामी झाली, तुला तर पहिलेच माहीत पडते सर्व. मी कधी गरबा खेळायला गेली नाही आया पुऱ्या जिंदगीमध्ये, पुरे केस पांढरे झाले माये, पण मी अजूनपर्यंत गरबा खेळायला गेली नाही आणि तुम्हाला गरबा खेळायला जायचं आहे ना? आता तुम्ही अशा बोलू राहिल्या ना, आम्हाला असंच वाटलं बा की तुम्ही नाही म्हणसाल. हो, मी बोलू राहिली ते दिसते तुम्हाला, तुमचं काही नाही दिसत. नवऱ्याजवळ चुगल्या करू राहिली सुप्रिया, आहे ना तू? तू नवऱ्याजवळ चुगल्या करत होती. मला वाटलं की सुप्रिया सरच चांगली आहे, सरच समजदार पोरगी आहे. हां, आणि तू लगे माझ्या चुगल्या करायला लागली आजकाल नाही? तू यावर बी या दोघीची सावली पडली आता, आहे ना? नाही आता अशी गोष्ट नाही आहे. अशी गोष्ट नाही तर कशी गोष्ट आहे मग? आता मला सांगा बरं, तुम्हाला कोणा सांगितलं मी असं म्हटलं म्हणून जीवनजीजवळ तुम्हाला कोण म्हटलं? कोणी म्हणू मला, काऊन मी ऐकू नाही शकत का? मला कान नाही आहे, बैरी आहे मी. मी ना स्वतः ऐकलं, स्वतः ऐकलं मी ना. हो माय बाई, तिनं स्वतःनंच ऐकलं, नाही तर दोघी माणसांना माय बाई तिघी जणी की कौसा आत्यानं सांगितलं, कौसा आत्यानं सांगितलं, कौसा आत्या चुगल्या करते आणि आमच्या घरात भांडणं लावते, अजून मला माणसांना माय बाई.
मी ना काही नाही म्हटलं बाप्पा, आपल्या कानावर राहत आहे. हां, त्या कौसाबाईचं नाव नका घेऊ, त्याला काही मधात नाही घेता. ते पाहुणीन बाई पाहुणीन. हां, तर पाहुणे लोकांना बोलता का आता तुम्ही? आता एवढा झाला का तुमचीवाली? तुम्हाला समजत नाही का की पाहुण पण कसं असते म्हणून कसं करावं लागते? तर हे बी शिकवायला का आता मला तुम्हाला? नाही आता प्रिया, तुला म्हटलंच कसं त्या नवऱ्याजवळ कसं म्हटलं की आता नाही म्हणी असं तसं मनानच लावलेली का लगे?
बरं आई, आता झालं ते झालं. तिनं म्हटलं माझं, आता तू म्हणतो ना की तू याजवळ म्हटलं नाही, आता म्हणतात त्या की गरबा खेळायला जाऊ दे, जाऊ दे आई त्याला गरबा खेळायला.
हो रे, जाऊ दे गरबा खेळाले. मी नाही गेली कधी गरबा खेळायला, नाही आली, जाऊ दे गरबा खेळायला आहे ना. पुऱ्या गावात नाही म्हणाले की कोण आहेत गरबा खेळू राहिल्या त्या पंचफुलाबाईच्या सुना आहे, पंचफुलाबाईच्या सुना आहे ना. काय ले आत्या, शांताबाईची सून चालली, सराच्या सुना गरबा खेळायला चालला. गरबा खेळात नाही काय खराबी आहे बाप्पा? काही खराबी नाही आहे गरबा खेळण्यात. नाही, गरबा खेळणं चांगलं आहे, पण कधी मीच नाही गेली गरबा खेळायला तर तुम्ही कुठून जासाल? आत्या तुम्ही नाही गेल्या पण आम्ही जातो ना, आम्हाला जाऊ द्या ना. हो हो, जे सासून नाही केलं ते तुम्हाला करावंच लागते आहे ना, करावंच लागते. हा बापा, आता असंही नाही बोलू देत आणि तसंही नाही बोलू देत, शिदही नाही चालू देत, उलटही नाही चालू देत, काय करा बापा, काही समजून नाही राहिलं.
काय झालं बाप्पा आता घरात नाही आणि दादा उभा आहे आणि दादाच्या मागे तिघी उभे आहे, काय झालं आता?
काही गरबा गिरबा खेळायला जायची गरज नाही.
काय झालं आई?
काही नाही झालं.
कोण म्हणत आई गरबा खेळायला जायची गरज नाही? काय होते गरबा खेळायला गेलं तर? चांगलं आहे ना, देवाचा सण आहे, देवीचा आहे गरबा, काय होते गेलं तर?
हो, मी नाही खेळला कधी, मासुना खेळतीन का?
काय होते आई खेळलं तर गरबा? हां, चांगला आहे गरबा खेळणं, देवाच्याच ठिकाणी खेळत आहे ना, काय होते खेळू दे ना. आता देवाच्या कामासाठी बी तू नाही म्हणतं का लगे?
आता बाई ना हे पोरही म्हणून राहिले जाऊ दे आता गरबा खेळायला. आता बाया मला बी म्हणा लागेल माय बाई जाऊ दे म्हणून, नाही त्या म्हणतील की चुगली केली. हो पंचफुला, जाऊ दे ना गरबा खेळायला, आणि जाऊ दे ना आता देवाच्याच ठिकाणी चालल्या ना, जाऊ दे ना.
हो आई, जाऊ दे गरबा खेळायला. हो आई, जाऊ दे गरबा खेळायला. आता ते सुरतची बायको गिको सर असतं चालल्या गरबा खेळायला, खेळू दे ना, गावातल्या साऱ्या सुना सुना खेळू राहिल्या, जाऊ दे आई. आता देवाच्या कामासाठी बी नाही म्हणतं का लगे तू? जाऊ दे.
नाही रे, देवाच्या कामासाठी मी नाही नाही म्हणत, पण माया मागं काऊन तुम्ही चुगल्या करता म्हटलं? हिनं असं काऊन म्हटलं की आता आम्हाला जाऊ नाही देईन गरबा खेळायला का काही का काही, असं काऊन म्हटलं? माहिती म्हणणं आहे. मग मी जाऊ नाही देत ना तर मग मी कधी खेळायला गेली नाही गरबा, मग तुम्ही जाऊ नका, मग माय असं म्हणणं आहे.
जाऊ दे आई, झाली वहिनीच्या गलती, आता डायरेक्ट तुला म्हणत जाईन वहिनी, काही असलं तर दादाला नाही म्हणे.
बरं, आता आता तुम्ही लोक एवढे म्हणूच राहिले तर जा म्हणा गरबा खेळायला, पण लवकर येसान म्हणा घरी वापस. हो आता लवकर येऊ आम्ही. मी काय म्हणतो पंचफुला, आता तुझ्या सुना चालल्यास गरबा खेळायला तर चाल ना आपण बी जाऊ ना आज संध्याकाळी गरबा खेळायला. नाही चांगली आयडिया दिली हां कौसाबाईनं. मी नाही नाही खेळला कधी गरबा. चल माय बी, मी खेळून पाहतो थोडासा गरबा, मी जातो आज संध्याकाळी गरबा खेळायला. बरं तुम्ही एकट्या नका जाऊ, नाही तर गावातल्या बाया म्हणतील की एकट्याच आल्या पंचफुलाबाईच्या सुना, पंचफुलाबाई नाही म्हणते वाटते गरबा खेळायला. बरं मी येतो तुमच्यासोबत. मी काय म्हणतो कविता, तुला गरबा खेळता येते ना? हो आत्या खेळता येते ना. आणि थोडासा मला शिकून देशील गरबा, मी पाहतो मग कसा खेळतात तर मी खेळून पाहिन थोडासा. हो आत्या शिकवीन ना, शिकवीन. आणि चला मग करा लवकर लवकर कामं आणि चला संध्याकाळी गरबा खेळायला, मी येतो तुमच्यासोबत. कविताबाई मला बी शिकून देशील ना? हो आत्या तुमच्या दोघीला शिकवतो गरबा.